या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. आगळगाव परिसरात सलग दुसऱ्या दिवशी पावसाचा तडाखा, चांदणी नदीला पूर, चार गावांचा संपर्क तुटला. आगळगाव परिसरात सलग दुसऱ्या दिवशी झालेल्या मुसळधार पावसामुळे आगळगाव उंबरगे रोडवरील चांदणी नदी नदीला पूर आलाय. नदीवरील पुलावर पाणी आल्यानं उंबरगे, भानसळे, खडकोणे आणि कळंबवाडी या गावांचा संपर्क तुटलाय. ग्रामस्थांच्या मते या पुलाची उंची कमी असल्यानं वारंवार पावसाळ्यात पुलावर पाणी साचतं आणि वाहतूक ठप्प होते. त्यामुळे पुलाची उंची वाढवण्याची मागणी ग्रामस्थांकडून सातत्यानं होते. पूर स्थितीमुळे उंबरगे, खडकोणी आणि भानसळे येथील सुमारे पन्नास ते साठ विद्यार्थी शाळेत जाऊ शकले नाहीत. सलग दोन दिवस शाळा बंद राहिल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.